जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. बिहार येथे भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या मोठ्या यशाचा आनंद जामनेर आणि शेंदुर्णी परिसरातील भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोषात साजरा केलाय. दोनही ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र येत विजयाचा आनंद व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर उतरले होते. जामनेरमध्ये भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना पेढे वाटून फटाके फोडत आणि जोरदार घोषणाबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. तर शेंदुर्णीतही भाजप कार्यकर्त्यांनी चौकात एकत्र येऊन जल्लोषात सहभाग घेतला. बिहार तो झाकी है, शेंदुर्णी अभी बाकी है अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. बिहारमधील विजयामुळे आगामी स्थानिक निवडणुकांमध्येही भाजप पाया मजबूत रोवेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. दोनही ठिकाणी झालेल्या जल्लोषामुळे दिवसभर राजकीय चर्चा रंगल्या आहे.
माननीय नरेंद्रभाई मोदी, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व नितीश कुमारजी यांच्या नेतृत्वात बिहारमध्ये एनडीएला खूप मोठं यश, घवघवीत यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा खूप मोठ्या प्रमाणात संख्या वाढलेली असून सगळ्या हिंदुस्थानात, सगळ्या देशभरात सगळ्याकडे आनंद उत्सव साजरा होतोय. कार्यकर्त्यांना खूप मोठा आनंद या निमित्ताने झालाय आणि congress ज्या पद्धतीने टीका करत होती, मत चोरी मत चोरी, आणि त्याला चांगलं उत्तर हे बिहारच्या जनतेने दिलेलं आहे. खरं तर माननीय मोदींच्या, नितीशजींच्या नेतृत्वात विकासाचा रथ हा जोरात धावला पाहिजे या दृष्टीने विकासावर बिहारमध्ये शतप्रतिशत भारतीय जनता पार्टी ही त्याच्या पुढे जात असताना एनडीएचा खूप मोठा विजय हा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मी बिहारच्या जनतेला मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. तसेच महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील असंच यश महायुतीला आपल्याला आगामी पाहायला मिळेल यात कुणाच्याही मनात शंका नाहीये, कारण जनता ही विकासाच्या सोबत आहे, जनता ही खमखीत अशा नेतृत्वाच्या सोबत आहे आणि पुन्हा एकदा आपल्या देशाचं आपल्या देशाचं नेतृत्व हे माननीय मोदीजी करतायत, त्याच्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
मोदी साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बिहार तो झांकी है, शेंदोली अभी बाकी है. बिहार तो झांकी है, शेंदोली अभी बाकी है. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.